नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 9 दिवसाचे नवरात्र कसं गेले अजिबात कळालं नाही. आणि दसरा पण खरंच खूप छान कालचा दिवस गेला आम्हाला. कसं हे 9-10 दिवस गेले ना अजिबात कळालं नाही. मला तर खूप छान वाटायचं, कारण की आपले जेव्हा उपवास असतात आणि इकडे तिकडे हळदी कुंकू बरंच काय काय छान पार पडलं अगदी. आणि कमेंटच्याद्वारे प्रत्येकाचे रीतीभाती पण समजतात. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष का होईना आपलं एकमेकांशी ना संभाषण चालू असतं. एक आतूट निर्माण झाले बघा यूट्यूबमुळं. तर किती असं एका ठिकाणी बसून इतक्या जिल्ह्यातल्या किंवा बाहेरचे सुद्धा आपल्या ना महाराष्ट्रातल्याच्या बाहेरचे सुद्धा ताई बघतात. खूप छान असं वाटते बघा मनाला. तर सकाळचे 8 वाजलेत, दूध तापायला ठेवले. तर खूप दिवस झालं तुरीच्या डाळीचा डाळ कांदा करून मला वाटतं 1 वर्ष झालं असेल. तर मसूर डाळीचं सारखं करते पण तूर डाळीचं कधीच केलं नाही. म्हटलं आज तूर डाळीचं करावं. खूप मनापासून कुकरला लावलं होतं, पाणी वगैरे बिलकुल टाकले नव्हते, फक्त थोडं भिजण्यापुरतं डाळ. तर ह्या कुकरचा एक प्रॉब्लेम सांगते, तर तुम्हाला सांगते शिट्टीचा प्रॉब्लेम काय झाला. तर कपडे धुवायला जायचे, कुकर लावून म्हणून गेले, तर हे बघा असं होतं. मग शिट्टी अजिबात लागत नाही, शिट्टी वर उचलली जाते. मी म्हणते शिट्टी का उचलणार, माझे कपडे झाले तरी. तर परत हे काढलं, शिट्ट्या झाल्या 5. तर कधीही न शिजणारी एरवी किती गडबडीत आपण 5 शिट्ट्या केल्या तर तूर डाळ लवकर शिजत नाही. पाणी नुसतं ओलं केलं होतं तरी तूर डाळ आपली बऱ्यापैकी बरंच शिजली, पुढे गेली. तरी पण मी त्याचा डाळ कांदा करणार आहे. माझी बहिणीची मैत्रीण होती, तर लय भारी वाटायचं लहानपणी आपल्या मोठ्या बहिणीच्या मैत्रिणीच्या घरी जायचं म्हटलं की मोठी बहीण न्यायची नाही, मी तिच्या मागं लागून जायचे. तिच्या घरी एक असं शिजलेला डाळ कांदा असायचं बघा भरपूर. ते मला आज आठवलं, ते तिच्या घरचं डाळ कांदा भरपूर असं तेल वगैरे घालून टमॅटो कांदा कढीपत्ता सगळं घालणार आहे. त्या पद्धतीचा डाळ कांदा करणार आहे. परी 4 दिवस झालं सांगते आई नेलपेंट आहे ना फ्रीजमध्ये ठेवूया, लक्षातच राहत नाही एवढं नेलपेंट माझ्याकडे कधीच नसतात, एखादं असते. कन्यापूजनच्या वेळेस परी जिथं जिथं गेले नेलपेंट वगैरे बरेच काय काय आणली होती. म्हणलं आता फ्रीजमध्येच नाही, एखाद्या प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. आणि काल गार्डनमध्ये जेव्हा फिरत होते, झाडून काढत होते ना, त्यावेळेस भरपूर अशा बऱ्यापैकी मिरच्या दिसल्या मला हिरव्या. म्हटलं ठेचा पण खूप दिवस झालं केलं नाही, मला ठेचा पण करायचा आहे अगदी ताज्या ताज्या मिरच्यांचा. सईला पण खूप आवडते, म्हणलं मिरच्यांचा ठेचा पण करावा. आणि तुम्हाला हे पण सांगते, आमचं विजयादशमी अगदी काटावर पास झालाय. तर काल दसरा झाला आणि आज एक खूप असं आजारी असलेले आजोबा, खूप वय असलेले ते आज वारले. आणि खूप दूरची भावकी असेल आणि जवळची असेल तरी आम्ही 5 दिवस पाळतो. पौर्णिमेला परत आपल्याला मोकळं होऊन जाते परड्या वगैरे भरायला. तर तुम्हाला चला तर गार्डनमध्ये जाऊन कढीपत्ता पण आणायचा आहे आणि हे पण आणायचं आहे, मिरच्या पण तोडून आणायच्या इथं. आणि पाऊस पण गेला. आणि सगळ्यात आनंदाची बातमी सांगते तुम्हाला, आपली बाजरी आपण एकदाची केली. तर हे नाही आहेत आता, हे आई वगैरे गेले तिकडं.
त्यामुळं आता मला एकटीला तर उन्हात घालता येत नाही बाजरी, तर आज उद्या आज दुपारी घालू हे आल्यानंतर, एकटीला काही शक्य नाही. आणि बाजरी आपल्याला 13 पोती झाले आणि चांगले झाले. पक्षी एका पट्टीतले पक्षी सगळं खाल्लेले बाजरी. तर ही ही आपल्याला समाधानकारक बाजरी झाली आणि घरी सुद्धा आणून हे टाकले. मळ्याकडे ठेवायचं, झोपायला जायचं, खूप टेन्शन होऊन जाते वाळत घालायला, म्हणून आहे आणि घरीच आणले. तुम्हाला डाळ दाखवते आता. डाळ थोडी पुढे गेली आहे पण ठीक आहे. असा पण मला डाळ कांदा खूप म्हणजे खूप आवडतो, तरी पण मी करणारच आहे. 2 कांदे टमॅटर वगैरे मी चिरणार आहे. आणि आपली जर बाजरी दाखवायची जर बोलली तर हे बघा आपली बाजरी आपल्याला खूप छान झाली. हा खूप म्हणजे खूप छान आंतरपीक आहे. आणि तुरीत हा दाणं पण मोठे आहेत आणि तुरीतलं आंतरपीक आहे. सेपरेट पण आपण बाजरी नाही, होय सेपरेट पण आपण बाजरी केलेली नव्हती, त्यामुळं ना चांगलीच आहे. दाणं मोठे आहेत ना. आपले दाणे असे आहेत एकदम टपोरे मस्त. लवकर. आणि खूप पाऊस पण चालत नाही. आपलं हे जी जास्वंदीची झाडं लावली होती तेवढीच आहे, ऊनच नव्हतं. दूध पण आज लवकर आलंय. तर ह्या मिरच्या इथं लागू केल्या होत्या. तर ना काही मिरच्या तर लाल होऊन गेल्या. ताज्या ताज्या मिरच्याचा ठेचा छान लागतो. लाल पण
त्या उलट्या मिरचीला काही लागले का?
मग उलट्या
कुठे
ही मिरची उलटीच आहे बघ.
हो खेळा पण लागले, लई लागले तुला उलट्या मिरचीला.
नाही हे उलटी मिरची झाड तिथं.
होय काय?
ठेचाच करावं म्हटलं आज.
हे वाटतं नाही नाही नाही
नाही ते ग तिकडे. अगं पिकायला लागलेत मिरच्या, पिकून पिकून खाली पडले. ओके काय घरगुती मिरच्या इथलं इथं आपलं.
ओके इथे काय
कुठं का?
हो किती काय
थांब.
संपल्या. हो किती आहे उलट्या मिरचीचं किती
कुठं आहे?
हो किती आहे?
कुठं मला दिसेना काय?
एकच लागली.
चलो इकडं.
चला आता कुठं?
आहे की या काय काय ग बाई?
नाईट लागले वाटतं याला.
खायचं.
हो किती आहे? ओके
थांब, इथलं काढते पहिलं पहिले. करू इथलं काढते पहिलं.
काढ.
पिकलेत ग मिरच्या.
हितला काढून आणू का? थांब.
ताज ताजं लसूण घातलं का नाही?
ठेचा करणार ना? या पडला खाली.
गवत पण
ए धर. अगं पण आहे, धर.
कुठे ग? इथं पिकले बघ बेडगे.
बेडग्या.
अ इथं पण आहे त्या.
कुठं का?
या.
आणि ना एक वांग पण आलंय. तर ताज्या वांग्याचं वांग करणार आहे. आज 15 दिवसाची एकादश आहे, तर आईंची तर एकादश आहे, पोरी तर नसतात. मला आणि ह्यांना एका वांग्याचा रस्सा एक वाटी जरी केलं तर बास होऊन जाते. मग इथं पण मिरची आहे.
लिंबू लागले त्या का ग? लिंबू लागले.
लिंबू ना, लिंबू कुठला झाले का बरोबर बघा लक्ष देऊन.
हा बघ.
पिकते.
हा. वांगाई.
कढीपत्ता ना ह्याच झाडाचं मी घेते. छान इथे एक वांग लागलं.
मी पण त्याच्याच घेतेय कारण ताजा असतंय.
इथलं चालते ना. वा बघ, एक बाबाला एक मला. अरे अरे अरे, ढबू मिरच्या, हे बेडगी मिरची.
अय शपथ, असं कसं?
हे असं पावसाळ्यात नवरात्राच्या ह्याच्यामध्ये हा, नवरात्राच्या ह्याच्यामध्ये बघितलंच नाही का?
अगदी पण आहे त्या.
पिकून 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 पडलेत खाली.
अजून आहेत.
थांबा थांबा परूबाई, गवत पण लय आले हो, एवढं काढून पण ना हो.
नंतर काढा आताच. अगं तर ह्याला पण आहे त्या.
आम्हाला बघितले कसं करते.
ह्याला तर किती येते मिरच्या.
अगं बाई, पाव किलोच्या वर मिरच्या निघाले की.
ह्या झाडाला तर किती मिरच्या येत्या? एवढ्या 50-100 ला का कमी?
पाऊस असल्यामुळे आता ना, आता पाऊस गेला, ह्याला खुरपून ना रान मऊ करायला पाहिजे आता.
ते माझं चिंच झाड अजून येतेच काय ती?
नको चिंच झाडे इथे.
बाई.
आपल्या बागेत आहे ना पाव किलोच्या वरती आज मिरच्या निघालेल्या आहेत. आणि हे बघा अगदी ताजं ताजं. आणि बेडगी पण आहे, बेडगी मिक्स आपली लवंगी मिरची, कढीपत्ता घेतलाय आणि <laughs> वांग घेतलाय. इतकं भारी वाटतंय ना, खूप भारी वाटतंय. चला आता बघू बघूस तर आता सव्वा
आय माझी कोथिंबीर लावलेली त्याच्यावर बसलीस तू.
त्याच्यावर बसले गेले. तुझं कोथिंबीर तवाच काढला लकीनं. लकी काय ठेवत नाही. चला आ वापरलंय की आता नाही, छोटावाला घ्या.
काय ती खाय, त्याला खायचं होतं काय ती?
तुमच्यासाठी ना अशी बाजरीची भाकरी बनवले आणि सई परीला चपात्या आणि लकीला इथं जाडचे जाड रोट लावले आणि मिरच्या पण नीट करून घेतलंय. लागलंच ना तव्यावरतीच मी मिरच्या भाजून घेणार आहे. लसूण ना सगळं मिक्स करून मग मी भाजणार आहे. तर लकीसाठी अगदी जाड जाड केलं तरच मग त्याचं थोडं पोट भरतं, जरा निवांत लागतं ह्याला भाकरी भाजायला. तर मिरच्या पण ना अगदी छान अशा एकसारख्या तेल घालून भाजून घ्यायला, कच्चापणा पूर्ण निघून जातो ना ह्याचा. त्यासाठी तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हळद आणि टमॅटो, कांदा आणि लाल तिखट टाकले आणि ह्यातच ना मीठ टाकले. तर हे सगळं आता मिक्स करून घेते.
खोबऱ्याची फोडणी देऊ ना ताजं वांग. इथं मी फोडणी दिले, तर आणखी शिजायचं आहे. बारीक गॅसवरती ठेवलं आहे ना. सकाळचे 10 वाजले आणि सगळं माझं आवरलं क्लीन. तरी बाहेर थांबले कारण की आज आई पण नाहीत ना, आई तिकडे गेलेत. तर आणि ताक करायचं होतं आणि विशेष म्हणजे ताकची खूप उशीर मी लाईटीची खूप उशीर वाट बघत बसले, ताक करता यावं म्हणून. म्हटलं तर उद्या लाईट आल्यानंतर आज करेन तर उद्या करेन. परी बाहेर आता वाट बघायला लागले, तर त्या गाडी म्हणजे गाडी येईपर्यंत थोडंसं थांबावं लागतंय. रस्त्याच्या साईडनं एकटीच बसते. दररोज काय होतंय, आई बसते त्या आणि खरड्याचं पण लाईटीसाठी वेट. तर मिक्सरमध्ये मीठ आणि आपलं भाजलेलं मिरची आणि लसूण सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. का माहिती आज लाईट सारखंच चाललेली. तर चला परीकडे जाऊन येते. गंगूला ना लागलंच चारा टाकला. काय खा आता. सगळं एक ना एक पार्ट आहे असं. बाबा हे कसं करायचं हो?
जोडायला येते ना काय माहिती.
हा.
जोडायला येते ना का?
का तर
खोदलंय पण आता काय जोडायला.
हे एक ना एक सगळं मोकळं होतं.
हम्म.
त्याचं हे असेल किंवा
काय?
कसं जोडायचं, काय जोडायचं.
आहे की, पण कळायला पाहिजे ना आपल्याला ते.
तर हे आहे ना मका पेरणीचं यंत्र आहे. हाताने आपण मका पेरायचं. तरी म्हणते हे काय करायला लागलेत, खाट खाट आवाज. किती जोड आहे हो, बघायला हलकं वाटायला आलंय. तर पावसाळ्याच्या अगोदर आणलं होतं ह्यांनी उन्हाळ्यामध्ये, पण पाऊसच खूप लागला त्यामुळे ह्याच्याने पेरताच आलं नाही. तर ह्याच्याने ट्राय करायचं आहे आपल्याला.
हम्म.
अवघडच आहे की.
काय अवघड?
जोडायचं.
जोडायला येते नाही काय माहिती, आता बघायला लागेल त्याला.
आता एवढं निम्मा अर्ध जोडलंय.
खोलायला लागले अजून. खोल.
हे ऑलरेडी होतं.
हं?
हे ऑलरेडी जोडलेलं होतं.
हम्म. जोडलेलं होतं अगोदर.
तसं जोडा.
हम्म.
तसं जोडा तुम्ही असं.
कसं जोडा?
त्याने अर्ध जोडलेलं म्हणताय तुम्ही.
जोडलं कुठं, सगळं जोडलेलं होतं. अंतर आपल्याला कमी करायचं आहे.
अरे बाबा.
अंतर कमी करायचं म्हणून हे केलं.
हो.
कमी अंतरावर कुठला बघायला लागेल.
बघून बघूनच ना.
हम्म.
काढून द्या तिकडं आणा.
तर ह्याच्या आणि मका, शेंगा, मूग पेरता येते. पण हे सगळं काचेच आहे, रिस्कच आहे.
नाही, फुटत नाही.
नाही का?
त्यानं आपटून दाखवलं फोडून.
बर, तेच म्हणलं आदळ आपट शेतीचं काम म्हटलं की एवढं होणारच आता. आपले ना 1 एकर मका ह्याच्यानेच करायचे. ह्या बॉक्समध्ये आणलेलं अशा पद्धतीचं. काय ग म्हणू काय? चल दूध, चल दूध देऊ, चल चल चल. बाजरीचं पण काय काम झालं नाही वाळवायचं. 2-3 पोती वाळवलं असतं आज. हां, 2-3 पोती वाळली असती बाजरी.
2-3 पोती पाऊस वातावरण.
सगळंच घातलं असतं. हां, काढायचं तारांबळ आणि काय दुसरं काढायचं तारांबळ उडते हो. आबाळ आबाळ आले बाहेर.
आपण वाळलेलेच आहे, ऊन पडलं तर वाळत घाला, नाही तर घालू नका.
का बरं विकायची बाजरी उन्हात नको याला?
वाळत घालणार आहे ना तुम्ही, कशाला घालणार आहे?
आता घरचे.
घरची तर घरचीच की, मग घरची वाळलेली जायची.
हा, तेवढंच एक 200 है ना,
असेल तर घाला, घालू नका.
घे कुठला पण घे. आपली मशीन जोडून तयार झाली तर अशा पद्धतीचं. तर ह्या बॉक्समध्ये धान्य टाकायचं आणि ह्याला जोडायला 3-4 तास लागले ह्यांना. खूप वेळ गेला.
नट ती लावायचीत का?
खूप वेळ गेला बाबांना, काय सांगू नको.
नट ती लावायचं ना.
हो, नको हात लाव पिलू, नको हात लाव, सगळं ते हेच आहे.
पमू काकांनी कधीच
6 वाजत आले आणि आईची आज एकादशी. सकाळी खिचडी केली ना, मग संध्याकाळी थोडं वरीचा भात असं बनवते. आणि जे नवरात्रमध्ये रताळा आणले होते हाय असंच आहे, तर फक्त त्याला दुपारी धुवून घेतलं होतं करावं म्हणून, परत नाही मी बनवले रताळा, शिजवलेच नाही. बिना पाण्याचंच मग शिजवते. इतकं छान लागतंय ना बिना पाण्याचं, एकदम भारी टेस्टी लागते. आणि भरपूर अशा दुपारनंतर ब्लॉग घेताच आलं नाही. भरपूर अशा माझ्या सगळ्या सासवा घरी आल्या होत्या, चुलत मालत सगळे सगळेच. तर आज एकाची धन एकाची माती असं होतं. आणि काय करतात, मेलेल्यांच्या घरी भेटायला वगैरे जातात, तर आपल्याने दुसऱ्या मारून ते काढा 2-3 दिवस झाले, तर तिकडे भेटायला गेलते. मग चहा पाणी सरबत गप्पा टप्पा, मग सगळे एक तासभर बसले, तिथंच माझा वेळ गेला. आणि ह्यांना मशीन जोडायला पण 2-3 तास लागले. आज स्वयंपाकाला मला सुट्टी आहे. सकाळी जो खरडा बनवला होता तर एकदम मस्त असं खरडा झाला. आज खरंच खूप छान वाटलं, खूप दिवसानंतर खरडा खाल्ले. खरडा आणि सकाळचा रस्सा पण बाकी आहे. सई परी पण मला एक पण रताळा खाणार आहेत आजीबरोबर, हे पण म्हणले रताळा खाणार आहे आईंबरोबर. तर सकाळची बाजरीची भाकरी 2-3 एक्स्ट्रा केले होते, कारण बघा दीर पण आले होते धनेला. म्हटलं आता ते शाळेला आले गावातच असतात शिकवण्यासाठी, म्हटलं आता इथूनच आंघोळ करून जेवून जातात काय, त्यामुळे 2-3 भाकरी मी एक्स्ट्रा केलेली. भाकरी पण शिल्लक आहे. स्वयंपाकाला आज प्रॉपर सुट्टी आहे मला आज. तर फक्त आता बघा आईच्या ह्याचं तयारी केली आमटीचं भाताबरोबर, जसं की शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि खोबरं असं आहे. आणि ह्याला ना आमसूल घालून छान एक वाटीभर रस्सा करायचा आहे. एवढंच आजचा स्वयंपाक आहे. तर बस आज एकदम आरामच आराम आहे संध्याकाळी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आपला मिरच्या तोडण्याचा आहे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.